अरे काय लागा राजा, किती वेळ झालं वाट बघतोय तुझी.
अहो विजय भाऊ, तुमच्या पाठीमागच चालत होतो की मी आता.
अरे घरी गेलो तुझ्या आणि घरी वाट बघून बघून परत मी विहारात आलो पाया पडायला, तेव्हा तू आला. ते विशाल तुला माहिती आहे का किती वेळ झालं वाट बघत बसलाय तो.
अहो पण मी तुमच्याच पाठीमागे होतो की.
चल चल लवकर चल.
चला.
सोमा, आपला कालच समजायचा विचार झालता का नाही उद्या लवकर जमायचं?
हां बोल ना. हो यार, मला बी कालच विजूभाऊ म्हणलं होतं.
अरे पण इतका उशीर असतो का? आपण सकाळ धरणं किती वेळ झाला यांची वाट बघत बसलोय.
हा थोड्या वेळ बघू अजून काहीतरी.
नाही नाही, हे असलं काय खरं, इतका वेळ नाही लावला पाहिजे. काय म्हणायचं
बरोबर आहे गेला आणि चुकीचं आहे.
अरे तर बघ आले की विजूभाऊ.
बरं का राजू, बाकड्या बसलेल्या दिसतात विशाल हे.
बोला की. दिसतात राव.
चल जाऊन बघू काय म्हणतात ते.
चला की बघून या काय म्हणतात ते बघून या.
तिकडे?
जय भीम भावांनो.
जय भीम.
मग विशाल,
ए यार काय
कायला काय विजू भाऊ, इतका उशीर म्हणल्यावर कसं नियोजन होणार? सकाळ धरणी तर वाट बघत बसलोय तुझी.
नाही नाही ऐक ना, उशिराचं काय झालं माहिती आहे का? ह्याच्यामुळे उशीर झालाय सगळा. नाही तर
झाला राव माझा थोडा उशीर, काय तुम्ही बी लगेच
अरे काय झाला उशीर, अशानं कसं नियोजन होणार आपलं?
कशाला उशीर करायचा?
असं कुठं असतं का लागा?
म्हणजे वाट बघत बसले ना त्यासाठी आपली.
किती वेळ झाला वाट बघतोय आम्ही.
बसले ते आता ब- काय तुम्हाला तर थोडाच उशीर झाला.
अरे
अरे थोडा म्हणलं, अरे उशीर झालाच नाही पाहिजे. प्रत्येक गोष्टीला उशीर म्हणलं की प्रॉब्लेम वाढत जातात.
अरे आपल्याला जयंतीचं नियोजन करायचंय, आपल्याला काय दुसरं म्हणजे.
हे बघितलं का, कळकं बिळकं सगळे आणून टाकले त्याच्यासाठी.
तयारीच झाली की अजून ह्याच्यापेक्षा काय तर.
कालच कळक आणायला सांगितलं ते जयंतीसाठी.
अरे नुसतं बसून हसू नको तू, नियोजन केलंय.
नाही नाही, पण तुम्ही उशीर काढता येईल का ना, आम्हाला इथं वाट बघायला लावली.
पण काय होतं माहिती आहे का, असं जर उशीर जर केलं का ना, अरे जयंतीचं नियोजन व्हायचं कसं मला सांग की तू. हा
करू की जयंतीचं नियोजन तर झालंच पाहिजे की.
बरं विजू भाऊ,
झालं पाहिजे पण उशीर नाही झाला पाहिजे. हा
हे तर बोलत बसण्यापेक्षा आपण नियोजनचं बघू. आता लय उशीर झाला आपल्याला.
चला घे, नियोजन तर केलंच पाहिजे, वर्गणीचं नियोजन करायचंय.
चला.
चला.
ती चिचा झाडा एक लेबर आले होते म्हणून थांबलेलो. हे ठेव फोन, इजूभाऊ आल्यात, मी बोलतो परत तुला. ठेवू का? हो, जय भीम, जय भीम.
जय भीम सनी. हा कधी आला सनी?
हेच भाऊ दोन दिवस झाला की सनी आलाय.
होय,
हो,
मग काय
अरे वा,
मला पण घ्या की राव जयंतीत काम कराय, मला पण आवडतं.
शंभर टक्के घेणार की. तू जयंतीसाठी आला म्हणलं नाही, तुला घेतल्याशिवाय आम्ही सुट्टी देणार आहे का?
हा, मी कंपनीला आठ दिवस सुट्टी टाकून आलो राव.
अरे वा,
विजू भाऊ सामील करून घ्यावं लागेल बरं का आपल्याला त्याला.
बरं आता आम्ही चाललोय वर्गणी गोळा करायला.
चला की मग मी पण येतो.
लगेच
चला की मग.
चला की, चला.
चल.
चला.
आयला हे काय करतात नक्की? इकडं का गोडक्याने फिरतात? काय ह्यांच्या मनात काय आहे? ए पोरांनो,
होय राजा भाऊ, आला पहिलीच पावती बाईची, देईल का वर्गणी?
बोला की. हा, आयला पहिल्याच घासाला खडा जर लागला तर वेगळंच काहीतरी होईल.
आला मला पण तसंच वाटतंय बरं का, पहिलीच पावती, उगाच नाट लागाय नको.
नाट तर नाही लागला पाहिजे.
बघू परत जाऊ दे, नकोच घ्यायला.
चला येऊ येऊ इथनं जाऊन.
चला.
ए पोरांनो, अरे माझ्याकडे काय काम काढलंय का? हातात काय तुमच्या? कुणाच्या लग्न पत्रिका बित्रिका वाटताय का काय?
अहो काय नाही भाई, ते बाबासाहेबांच्या जयंतीच्या वर्गणीसाठी आलतो.
अरे या की इकडे. जय भीम.
जय भीम.
अरे तुम्हाला काय वाटलं, अब्बासभाई काय जयंतीची वर्गणी देणार नाही काय? अरे रमजान के साथ तो हम भीम जयंती का भी इंतजार करते हैं. हम मुस्लिम हुए तो क्या हुआ, अरे बाबा साहब तो हमारे दिल में बसते हैं. जितना हम अल्लाह को मानते उतना ही डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर को मानते हैं. चल चल इधर ला पुस्तक. जय भीम.
जय भीम.
खूप भारी वाटलं अब्बास भाई, अगदी मनापासून धन्यवाद.
अरे विजू भाऊ, आभार तो हमें डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर के मानने चाहिए, जिन्होंने हमें जीना सिखाया. बहुत बड़े नेक बंदे थे डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर.
जय भीम अब्बासभाई, अगदी मनापासून.
जय भीम.
सरपंचाची गाडी आलेली दिसते, वर्गणीचं बघ तेवढं.
हो सरपंच, थांबा थांबा.
काय रे पोरानो, कोणाची हाणामारी झाली काय?
नाही राव सरपंच, तसं काय नाही. भांडणं कराय कोणाला वेळ आहे?
बरं मग कशासाठी आवाज दिला?
अहो सरपंच, तुम्हाला ह्याच्यासाठी आवाज दिलाय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची वर्गणीची पावती फाडायची, तेवढी पाच हजाराची पावती फाडा.
पावती तर फाडावीच लागल. तसं बघितलं तर बाबासाहेबांचं लय मोठं कार्य आहे. बाबासाहेबांचं ह्या देशावर लय उपकार आहेत. पण पोरांनो, मी चाललोय रानात, माझ्याकडे आता नाहीत पैसे. जे काय असेल ती पावती द्या.
विशाल, सरपंचाला पाच हजाराची पावती दिली म्हणून.
जय भीम. जय भीम. उद्या सकाळी येऊन तेवढं बंगल्यावर अं, पावती घेऊन जा, पैसे घेऊन जा.
जय भीम. ओके चला. राजा त्या डीजेवाल्याला भेटला का? काय म्हणलं तो?
येजू भाऊ, त्या डीजेवाल्याला भेटलो बरं का, आणि त्याने वाजवून पण दाखवला. पण बघू पैशात थोडंफार काय कमी जास्त होतंय का बघू, बाकी काय नाही.
बरं का विजू भाऊ, ह्या वर्षी जयंतीला डीजे एक नंबर वाजला पाहिजे बरं का, आवाज नुसता कडक आला पाहिजे. काय
नुसता डीजे लावून काय उपयोग नाही सनी.
आपण समाज बांधवांकडून वर्गणी घेत असतो, त्यासाठी एखादा समाज प्रबोधन किंवा भीमगीताचा कार्यक्रम ठेवू.
विशाल, तू म्हणतोय ते अगदी बरोबर आहे. समाज प्रबोधनाचा कार्यक्रम झालाच पाहिजे. त्यामुळे काय होतंय की लोकांपर्यंत महापुरुषांचे विचार प्रेरित होतात. बाकी काय?
भाऊ, एक एक कॅन ठेवू आपण.
अरे व्याख्यान तरी म्हण, व्याख्यान.
बरं का राजाभाऊ, बारामतीचं कांबळे सर माझ्या चांगलं ओळखीत आहेत आणि बाबासाहेबांवर ते एकदम चांगले व्याख्यान सांगतात. त्यावेळेस बाबासाहेबांचं व्याख्यान मला आपण ठेवू. आणि आता आपल्याला इथनं निघलं पाहिजे, उशीर पण भरपूर झालाय आणि आपल्या मागं कामं भरपूर आहेत. तेव्हा आता निघू आपण, चला. बरं का राजू, वर्गणी तर बऱ्यापैकी झालेली, आता फक्त एक शालनताईचं घर राहिलंय, तेवढी एक वर्गणी घेऊ आणि मग पुढचं बघू काय करायचं ते.
बोला की. झाली की वर्गणी? हां, शालीनताई असतील का घरी?
असतील की,
चला की मग जाऊ शालनताईच्या घरी.
चालतंय की, जाऊ की.
ओ शालनताई, ओ शालनताई, आहे का घरात तुम्ही?
बोला की, काय काम होतं का माझ्याकडं?
वर्गणीसाठी आलो तुमच्याकडे ताई.
कसली वर्गणी?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची jayanti नाही का आली ताई, त्या वर्गणीसाठी आलतो तुमच्याकडे.
अहो, बाबासाहेबांनी तर तुमच्याच समाजासाठी भरपूर कार्य केलंय. तुम्ही इतर समाजांना कसं काय क- वर्गणी मागता?
बरं का शालिनताई, तुम्हाला वर्गणी द्यायची नसेल ना तर तुम्ही देऊ नका, पण तुम्ही हे नका म्हणू की बाबासाहेबांनी आमच्या समाजाव्यतिरिक्त दुसऱ्या समाजासाठी काहीच केलं नाही.
ओ ताई, आज तुम्ही समाजासमोर ताट मानाने उभा राहता ना, ते बाबासाहेबांमुळेच राहता.
ताई, बाबासाहेबांमुळे आज कंपनीमध्ये काम करताय ना, बारा तासाची ड्युटी आठ तासावाली, ते बाबासाहेबांचे उपकार आहेत.
जेवढं पुरुषांना अधिकार बाबासाहेबांनी दिलेत ना, तेवढंच तुम्हाला पण दिलेत ताई.
बरं का ताई, अहो एवढंच नाही की आईवडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये सुद्धा बराबरीचा हक्क बाबासाहेबांनी दिलाय तुम्हाला. आणि एवढंच नाही, बाबासाहेबांनी अखंड भारत देशासाठी ना संविधान दिलं आणि त्या संविधानावरती अख्खा भारत देश चालतोय.
बरं का ताई, बाबासाहेबाचं खूप मोठं मन होतं, त्यांनी सर्व जाती धर्मासाठी खूप काय केलंय.
बरं का ताई, ह्याच्यापेक्षाही बाबासाहेबांनी भरपूर केलेलं आहे. त्यांना तुम्ही एका जाती धर्मासाठी नका समजू. वर्गणी द्यायची असेल द्या, नाही तर नका देऊ. चला रे पोरांनो, नमस्ते. बरं का राजभाऊ, तेवढी
बोला की.
विजू भाऊ, आप्पाने संपत काकाने वर्गणी दिली बरं का.
ते बरं झालं, तेवढी ती पावती बघ.
पावतीच
पावती देऊ की संध्याकाळी त्यांना?
अ बाहेराव, अ बाहेराव, या की बाहेर.
कोण आहे रे? त्यो गुड मॉर्निंग is भाऊ, काय विशेष आज इकडं?
अरे पहिले त्या पिंजऱ्यात तिथं बाहेर ये.
अरे त्या आंबेडकर जयंतीच्या वर्गणीसाठी आलतो तुझ्याकडं.
हो इजूभाऊ, घरी तर कोणीच नाही.
अरे तू आहे की घरी, ती की तू वर्गणी.
हो इजूभाऊ, तुम्हाला तर माहीतच आहे की घर की चौक, चौक की घर. घरचे आल्यावर देते ना पैसे. आपल्याकडे काय पैसा विसा नाही काय काय बघू घरचे आले. हा चालतंय, या मग भेटू परत.
बरं ठीक आहे, उद्या येतो मग घरच्यांना सांग उद्या वर्गणी द्यायला. काय चला आयला असंच म्हणल्यानं कसं काय वर्गणी गोळा व्हायची. बरं का विशाल, वर्गणी तर बऱ्यापैकी झालेली, जवळजवळ सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी आपल्याला वर्गणी दिली.
हां. हो दिली की.
हा, सगळ्यांनी सहकार्य केलंय, एकदम व्यवस्थित झालंय.
हां.
भाऊ डीजे बी ठरलाय आणि मंडपवाल्याला बी ऍडव्हान्स देऊन आलेलो आहे, त्यामुळे आता काय टेन्शन नाही. बाकी ज्या काय गोष्टी राहिल्या असतील आपल्या ते आपण करूच लगे आता लगे. होय.
झेंडा बी करायचं ठरवलं, दोनशे झेंडा ठरवलं.
अरे वा, भारी काम केलंय.
नाही नियोजन झालं, त्याच्या काट्याही लावून ठेवलं ते पण
हम्म.
पोरांना काय कमी पडलं नाही पाहिजे आपल्या, झेंड बिंड ज्या सगळ्याला मिळलं पाहिजे जागची जाग्यावर.
नाही पाहिजे ते.
तू काय, तुझं काय झालं का नाही काय?
आम्ही दोघंच गेलो होतो, आम्ही दादा आणि मीच गेलो होतो ठरवायला सगळं सामान.
हो हो हो.
बर बरं, आता मग पावत्या राहिल्यात किती?
पावत्या एक राहिली पावती याची.
होय का? बर चालतंय.
हे फटाकड्याचं नियोजन केलं का?
झालंय ती तोफा वगैरे सगळं आणलेलं आहे. आ, पोरांचे पोरां ज्याच्या त्याच्या हातात ताब्यात दिलेलं आहे. त्यांना सांगितलं अजिबात कसर ठेवायची नाही, jayanti दो दाबात साजरी झाली पाहिजे.
आणि ते चौकात ती शॉर्ट ती
पण ती फटाक
हा तीनशेचा एक शॉट आहे, तीनशेचं चार शॉट आहेत आणि दोनशेचं पाच पाच शॉट आहेत.
म्हणतोय ती.
पण गणेश, ती काळजी घेतली पाहिजे फटाकडा वाजवताना, लहान मुलं असतात.
नाही काय आपल्या मोठ्या जाणत्या माणसांकडे दिलेलं आहे ते नियोजन सगळं, त्यामुळे काय काळजी करायचं काम नाही.
हा, मग काय अडचण नाही. चालतंय चालतंय.
हम्म, बरं झालं.
विजूदादा येऊ का हो आतमध्ये?
अहो हे काय विचारणं झाला का शालनताई? या की आतमध्ये. गणेश, खुर्ची तर त्यांना बसायला.
बसायला नको मला, माझ्याकडं लय काम आहे ते, मला जायचंय लगेच.
अहो, बोला की ताई, काय काम होतं माझ्याकडं?
विजूदादा त्या दिवशी आलता तुम्ही माझ्याकड, पण अं, मी काही वेगळं काय बोलले असेल तर मला माफ करा. माझ्याकडनं काय चुकीचे शब्द गेले असतील त्याला.
ताई, माफी कशाला मागता? ह्यात माफी मागण्यासारखं काय आहे?
विजूदादा, तुमच्या सगळ्यांमुळं मला कळालं ब- बाबासाहेबांनी समाजासाठी काय कार्य केलं ते.
बरं का ताई, आम्ही ह्याच्यासाठी jayanti साजरी करतो की जे जे करून babasaheb सगळ्यांना समजले पाहिजेत आणि तुम्हाला पण समजले babasaheb, त्याबद्दल तुमचे पण धन्यवाद.
तुम्ही आलता त्या दिवशी माझ्याकडं वर्गणी मागायसाठी, पण त्यावेळेस मला काय माहीत नव्हतं babasaheb काय आहेत ते. पण तुम्ही सांगितल्यानंतर ना मला समजलं babasaheb काय आहेत ते. त्याच्यामुळं मी वर्गणी देण्यासाठी आली आहे आता. माझी ही पावती करा हजार रुपयाची. येते मी, मला बी आता काम आहे भरपूर. येऊ का?
धन्यवाद मॅडम, धन्यवाद.
बरं का विशाल, मला नाही वाटत की आपली अजून मनावाशी वर्गण झाली म्हणून, कारण नियोजनाच्या मानाने पैसे कमी आहेत, आपल्याला थोडी अजून ताकद लावायला लागेल.
चालतंय की.
हां
होईल.
चलो तो ते आल्यात.
होय हा ही कमिटीवाली बाई आयला मला नाही वाटत गाड्या ह्यांच्याकडनं jayanti चांगली होईल म्हणून.
हो. अरे ह्यांची jayanti होऊच द्यायची नाही आपण का.
बरोबर आहे.
ह्यांना कोण वर्गणी देत नाही, ह्यांना कोण समाजात किंमत नाही. हा, आणि मग ह्यांची कशाला व- jayanti होती?
हा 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 बरोबर आहे.
नाही होत jayanti. काय म्हणायचं अन्य तुला?
नाही का होईल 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 करत्याला काय तशी आहेत दाढडीची.
अरे होऊ द्यायची नाही आपण.
बरोबर आहे.
एक दोघं आहेत बिघडलेली पण बाकीचे आहेत की.
ही ह्याला ही ही ह्याला ही तर कळत नाही, तुला ही कळत नाही.
कळत नाही, बरोबर आहे.
तू काय करायचं माहिती आहे का?
त्यांची होऊ द्यायची नाही चांगली.
होऊ द्यायची नाही jayanti.
बरोबर आहे.
हा तसं जाणून बुजून मग.
तुला ती अं, ही का हा जाणून बुजूनच ती करायचं रे.
होय की मग.
ह्यांची घालवायची कुठंतरी.
बरोबर आहे.
ही समाजात लय डोकीवर काढायला लागल्यात.
नाही नाही, वर्गणीच होणार नाही मला तर वाटते.
ह्यांना करू हो आपण पण द्यायची नाही, द्यायचीच नाही वर्गणी.
बरोबर, आपल्याला काय विचारात घेत नाही ते काय नाही ते
देतो देतो म्हण की तू नुसतं, तुला काय करायचं? देतो देतो म्हण की तू,
वर्गणी द्यायची नाही.
आपण देतो म्हणल्यावर द्यावाच लागते का सारखे दारात येडा हाणते ती. हा टाकते ती.
देतो म्हणायचं, उद्या देतो म्हणायचं.
मग काय सारखीला का कुठं कामाला
होय चंदू, काय
बरोबर आहे,
चाललं तरी हा टाकते ती.
म्हणायचं तुला?
बरोबर आहे.
हा, मग तसं म्हण की तू तुला ह्याला काय तेव्हा आबरू घालवायचं म्हणल्यावर कशी घालवता येते?
घालवायचं तसंच पाहिजे.
गाला.
नका आपल्याला विचारत नाही ते
हा, काय म्हणायचं तुला?
होय की होय की बरोबर आहे.
काहीच नाही ते म्हणल्यावर काय ह्यांना करायचं मग?
चौघच फिरतात का टोकरी ह्यांच्या पाठीमाग आहेत का कोण?
फिरू द्या, करा म्हणा तुमचं तुम्ही.
आहे का बघ बरं. हो ना, आहे का कोण? आहे का? आणि कोणच नाही ह्यांच्या पाठीमाग.
नाही
काय उगाच ह्यांच्या पाठी कोण वर्गणी देणार आहे यांना?
नाही ना, बरोबर आहे, तसंच करायचं.
मग काय.
त्यांची jayanti चांगली होऊ द्यायची नाही.
नाहीच होऊ द्यायची. बघू गड्या ही कशी काढतात तेच बघू आपण.
चालतंय चालतंय, वर्गणी बी द्यायची नाही.
हा हा हा.
बरं का विशाल, मी तुला म्हणलं होतं का ना एक महत्त्वाची पावती राहिली, त्या दादांची पावती राहिली.
हा.
दादांनी आजपर्यंत कधीच पावती चुकवली नाही, कारण दादांना बाबासाहेबांबद्दल इतका आदर आहे की दादा न चुकता पावती आणून देतात प्रत्येक वेळेस.
हो का?
पण ह्यावेळेस काय पावती काय त्यांची मिळाली नाही आपल्याला.
ते त्यांना एक मुलगी पण आहे ना, ते मुंबईला का पुण्याला शिकाय असते.
हो हो, अगदी अगदी बरोबर आहे, तेच दादा आहेत का घरी? आहेत का?
चला जाऊ तरी घरी, दिली तर दिली, काय बघू.
चला बघू जाऊन.
चालतंय चालतंय, चला.
दादा, ओ दादा.
अरे को- कोण आहे? अरे का रे? अरे या की पोरांनो, या या या.
अहो दादा, बाबासाहेबांची jayanti आली, त्यांच्या वर्गणीसाठी आलो होतो.
बर बर पोरांनो, आलाय तुम्ही या. पण बघा इथं पाणी आहे, कुणाला पाणी प्यायचं असलं तर पाणी प्या इथं. या या बस.
बरं चाललंय ना दादा?
पोरांनो बरंच म्हणायचं. अरे पण तुम्हाला तर माहित आहे माझ्या बायकोचं वर्ष झालं निधन झालंय. अरे मला सोडून गेली निम्यातनच. आणि माझी पोरगी गौतमी तर तुम्हाला माहित आहे शिकायला पुण्याला आहे. अरे तिला बी लई पैसे लागते ते पोरांनो शिक्षणासाठी. पाहुण्या रावळ्याकडे हात पसरलं तर कोण पैसे देत नाही बघ. अरे बाबासाहेबांनी फक्त माझ्यासाठीच नाही रे, सगळ्या समाजासाठी केलंय. अरे माझी पण इच्छा आहे की की वर्गणी द्यावी पोरांनो.
अरे पण त्या पोरीच्या शिक्षणासाठी सुद्धा पैसे नाहीत. तिला कुठंतरी अरे babasaheb बाहेर परदेशात शिकाय जायचं म्हणतीय. अरे पण आता तिचा कालच फोन आलता मला, दादा पैसे पाठवा म्हणून. अरे काम करत करत ती शिकते बी कुठंतरी, शिकत शिकत काम करते, त्याच्यावरच माझं घर चालतंय पोरांनो. वर्गणी तर मला देऊ वाटते. अरे येशू दादा पोरांनो, मी या वर्षी काय वर्गणी नाही देऊ शकत, माफ करा मला.
दादा बरं का, तुम्ही नका रडू. ऐका ना, गौतमीच्या शिक्षणाचं काय करायचं ते आपण बघू. तुम्ही या तिथं उद्या जयंतीला. तुम्ही नका काळजी करू कुठल्या गोष्टीचं.
अरे पोरांनो, अरे आता मला आधार तुमचाच आहे रे,
आहे ना आम्ही दादा, तुम्ही कशाला काळजी करता?
पण jayanti बाकी मोठी करायची. हा
हा अगदी शंभर टक्के jayanti मोठी होणार, तुम्ही काळजीच करू नका त्याची.
हा येतो येतो मी, येतो
हा
तुम्ही या दादा उद्या.
हा येतो, हो हो या,
चला येऊ का आम्ही मग? काळजी करू नका. हा, आणि जयंतीला अवश्य यायचंय.
नाही हो येणार येणार,
हा हा चला निघतो आम्ही.
हो, जय भीम या.
जय भीम. बरं का विशाल, जयंतीचे वर्गण ते चांगल्या पद्धतीने झाले, काय विषय नाही.
हो
आणि jayanti चांगली होऊ बी शकते. पण आज आपण दादांच्या घरी गेलो होतो जयंतीच्या वर्गणीसाठी, पण त्यांची ती परिस्थिती बघून मला खूप वाईट वाटलं. कारण हा माणूस बाबासाहेबांचा, ह्या माणसाला इतका आदर आहे दादांना. आज तगत कधी दादांनी बाबासाहेबांच्या जयंतीची वर्गणी चुकवली नाही. न चुकता बाबासाहेबांच्या जयंतीची वर्गणी आणून द्यायची.
हो
आज आज त्यांची परिस्थिती बघून माझ्यासुद्धा डोळ्यात पाणी आलं. खूप वाईट वाटलं मला, कारण एवढा बाबासाहेबांना मानणारा माणूस आहे ना, पण आज तो त्याचं इतकं खच्चीकरण झालंय. कारण खच्चीकरण कशामुळे झालंय? कामधंदा नाही, काय नाही, मुलगी कुठं पुण्याला शिकायला आहे, आज तिला परदेशात शिक्षण शिक्षणाला जायचंय, तर आज त्यांच्याकडे पैसे नाहीत.
हम्म.
तर माझं एकच म्हणणं आहे की आज आपण जे जयंतीचे पैसे आपण jayanti गोळा केली वर्गणी, तर त्या वर्गणीचे पैसे आपण त्या गौतमीच्या शिक्षणासाठी द्यावं.
हा.
काय बोलता राव विजूभाऊ, गावाचं वर्गणीचं पैसे आणि दुसऱ्याला द्यायचं, ही नाही राव मला पटत.
कसं काय?
अरे राजा भाऊ, बाबासाहेबांचं जो आहे वाक्य आहे तुला माहिती आहे की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा.
अरे पण गावाने आपल्याला हे केलेलं आहे का?
का अरे ते आपल्या समाजाची पोरगी.
जयंतीचा पैसा आहे, जयंतीलाच गेला पाहिजे ना.
तुला काय म्हणायचंय?
मग काय, हे असलं नाही आपल्याला जमणार बरं का.
ऐक ना विजय दादा, बरं का, बाबासाहेबांनी पहिलं महत्व शिक्षणाला दिलंय.
उन्हातान्हाचं आम्ही हे केलंय.
काय दिलंय?
नाही, चुकीचं आहे पण
नाही नाही विजूभाऊ, ही नाही पटलं आपल्याला.
शिका आणि संघटित व्हा. अरे असं म्हणल्यानं कसं काय
जयंतीचा पैसा जयंतीलाच
अहो
चालेल?
गेला पाहिजे.
जयंतीचं पैसे जयंतीलाच घालवायचं ना.
jayanti कशी साजरी करणार?
अहो jayanti होईल ना, कशी नाही कशी होईलच की.
कशी होईल jayanti जर दुसऱ्याला जर सगळ्या जयंतीचं पैसे दिल्यावर jayanti करायची कशाची?
डीजे बीजे कुठं आणणार तुम्ही?
आज पोर तरुण पोरं काय म्हणते ते?
अहो काय ऐका ना, ऐका की तुम्ही काय डिझाईन बिझाईन लावून जयंतीच मोठी साजरी करा का नाही? तिथं हार जरी घातला ना फोटोला तरी jayanti साजरी होते, काय अडचण नाही. त्या मुलीचं शिक्षण एकदा हे झालं ना तिचं, तर तिला परत शिक्षणाला बसता पण येणार नाही. त्याचं काय करायचं?
मला थोडंसं वाटतं, बरोबर वाटतंय बरं.
इजूबा म्हणते ती पण बरोबर आहे बरं का वाटतंय.
अहो jayanti येईल काय त्याचा काय विषय नाही हो. प्रत्येकच आपण jayanti साजरी करतोच की, त्याचा विषय नाही काय. पण त्या पोरीचं एक शिक्षणाचं वय जर वा एकदा नाही गेलं आणि जर तिचं दिवस जर वाया गेलं त्यात तर तिचं परत आयुष्य बरबादच होणार की हो.
नाही, इजूबा बोलते ती पण बरोबर आहे बरं का.
हा
विजूभाऊ, आजपर्यंत मी तुमच्या शब्दाला मान देऊन आजपर्यंत प्रत्येक गोष्ट केलेली आहे आणि माझा सहकार्य चांगला ह्या नात्याने मी प्रत्येक वेळेस तुम्हाला सहकार्य केलेला आहे. जर एखाद्याचं जर चांगलं जर होत असेल तर माझा सुद्धा तुम्हाला फुल पाठिंबा आहे.
काय नाही, ह्यावेळेस काय करायचं माहिती आहे का? ह्यावेळेस आतिषबाजी न साजरी करता आपण डायरेक्ट त्या गौतमी दिदीचं शिक्षण पूर्ण करण्यासाठी हे बाबासाहेबांच्या जयंतीचे पैसे तिकडं आपण वापरायचं. काय म्हणणं आहे तुझं?
तुला काय वाटतंय?
नाही, बरोबर आहे की, बरोबर वाटतंय, बरोबर.
तुला काय वाटतंय? जर सगळ्या गोष्टींनी सहमत असेल तर विजूभाऊच्या सगळ्या गोष्टीला आपण सहमत राहू.
विजूभाऊ म्हणतात ते एक नंबर आहे, बरोबर आहे. विजूभाऊ करतात ते योग्य करतात.
तर यंदाची jayanti न आतिषबाजी करता, न सगळ्या गोष्टी करता एक साध्या आणि सोपी jayanti आपण विजूभाऊंच्या विचाराने करू.
आणि उद्या ती गौतमी जर एक अधिकारी झाली तर आपल्याच गावचं नाव निघणार आहे.
बरोबर आहे.
त्यामुळे एवढं वर्ष जयंतीला न खर्च करता आपण देऊ पैसे.
अहो देशाचं नाव रोशन होईल, शिवाय आपल्या समाजाचं नाव निघेल. अजून काय पाहिजे? हा
असो विजूभाऊ, आम्ही तर तुमच्या पाठीशी आहे.
चला
बरोबर बोलताय.
चला,
लागू तयारीला मग.
चला चला, हो लागू.
असू असू. मित्रांनो, बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन अण्णा करतील, तर सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याचं सहकार्य आणि बाबासाहेबांच्या नावाची जरा घोषणा द्या.
डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा, डॉक्टर babasaheb आंबेडकरांचा. चौदा एप्रिल, चौदा एप्रिल, चौदा एप्रिल.
अण्णांनी या
या की दादा, या
हाय
दादा आहे, दादा
पुढे
हाय हाय, आली आली, हाय हाय, बोला बोला, हाय.
आले, दादा या.
बोला घ्या गौतमी दिदीबद्दल बोला.
अण्णा, आपण यंदाची jayanti ही खर्चाच्या बजेट जास्त होण्यापेक्षा आपण कमी बजेटने केलेले आहे. कारण आम्ही गौतमी दिदीचं शिक्षण बघितलं. आज आपल्या समाजामध्ये अण्णा अनेक परिस्थिती पैशाला अडचणी येतात आणि त्या पैशाला पैशामुळं अनेक विद्यार्थी आपले मागं पडत आहेत. परंतु विजूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वांनीच असा संकल्प यंदाचा केला की खऱ्या अर्थाने आपल्या समाजातील घटकातील जर शिक्षणाला जर हुशार विद्यार्थी असताना देखील पैशाची जर कमतरता भासत असेल तर त्याला जरूर प्रयत्न आणि मदत केली पाहिजे. हा संकल्प आम्ही सर्वांनी डोळ्यासमोर ठेवून आज गौतमीच्या शिक्षणासाठी विजूबाबांनी अतिशय प्रयत्न करून आम्ही यंदाचे जयंतीतले सर्व पैसे
गौतमी
गौतमी दिदीच्या शिक्षणासाठी दिलेले आहेत. आणि त्यामुळं दादांना या दादा पुढे तुम्ही
या दादा इथं उभा.
या तुमच्या हस्ते.
भाऊ खरंच आज असे अंतकरणातून माझं मन भरून आले. मला काय बोलावं हे सुद्धा समजत नाही. खऱ्या अर्थानं तुम्ही जे मला मदत केली, मला म्हणण्यापेक्षा की आज माझी मुलगी परदेशात शिकण्या शिक्षणासाठी जाणार आहे, आज तिला खरंच पैशाची गरज होती आणि तुम्ही आज समाजातून गोळा केलेली रक्कम आज माझ्या मुलीसाठी तुम्ही देताय, हे खरंच खूप लय मोठं कार्य आहे. आणि हे खऱ्या अर्थानं म्हणजे जे बाबासाहेबांचे विचार होते ते विचार तुम्ही आज ह्या रूपाने समाजासमोर ठेवलेत. खरंच मी सर्व तुमच्या तरुण मुलांचं मनापासून ऋण आहे. हे उपकार न भेटणार आहेत आणि मीच काय, माझी गौतमी मुलगी सुद्धा कधी विसरणार नाही. आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांचे विचार तुम्ही आज समाजासाठी पोहोचवलेत आणि सर्वांनी पण अशाच पद्धतीनं jayanti साजरी केली पाहिजे, तरच कुठं आपण आपल्या बाबासाहेबांचे विचार आपल्या मुलांपर्यंत, समाजापर्यंत खऱ्या अर्थानं हीच जनजागृती आपण करतोय. खरंच खूप खूप आभार आहे मी तुमचा.
असू द्या दादा, दादा रडू नका दादा,
बरं का दादा, हे पैसे घ्यायचं, पहिलं पुण्याला जायचं आणि गौतम दिदीचं काय डोनेशन असेल ते पहिलं भरून यायचं.
ती भरायचं.
काय हां,
करतो करतो.
या तुम्ही.
या दादा, आणि रडू नका, काळजी करू नका दादा, समाज आहे आपला सर्व पाठीशी, रडू नका.
हो हो.
आज या आपल्या गावामध्ये डॉक्टर babasaheb आंबेडकर jayanti उत्सव प्रत्येक वर्षीच मोठ्या प्रमाणामध्ये आपण साजरा करीत असतो. परंतु आज या वर्षी माझ्या या तरुण मंडळाने घेतलेला जो निर्णय आहे तो निर्णय अतिशय सुंदर आणि एक आदर्श असा निर्णय घेतलेला आहे. कारण या गावामध्ये एक सुशिक्षित मुलगी आहे, एक गरिबाची मुलगी आहे, परंतु तिला परदेशामध्ये जाण्यासाठी आज तिला पैसे नाहीत आणि डॉक्टर babasaheb आंबेडकर यांचा jayanti उत्सव एकदम साध्या सुध्या पद्धतीने साजरा करून जे राहिलेली रक्कम आहे त्या मुलीला परदेशासाठी जाण्यासाठी हे पैसे राहिलेली जी शिल्लक आहे त्या मुलीला देण्यासाठी मंडळाने घेतलेला निर्णय निश्चितच प्रेरणादायी आहे. असंच कार्य या मंडळाच्या हातून व्हावं अशी या ठिकाणी मी अपेक्षा करतो आणि आमच्या वतीने मी या मंडळाला भारतीय संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हस्ताक्षरामधलं संविधान मी प्रेझेंट देतो.
हात लावायचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चौदा एप्रिल चौदा एप्रिल चौदा एप्रिल चौदा एप्रिल चौदा एप्रिल चौदा एप्रिल.